मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. दादर वेस्टला बघू शकता माझ्या मागे प्लाझाचं थिएटर आहे. प्लाझाच्या सिग्नलच्या अगदी अपोजिट साईडला आपल्या दादांचं खूप सुंदर असं फुल ड्रेसचा सेट आहे. म्हणजे विथ दुपट्टा येणार तुम्हाला, पायजमा आणि टॉप येणार, असं सेट आहे पूर्ण आणि खूप रिझनेबल भावात आहे, तुम्हाला परवडेल ह्याच रेंजमध्ये आहे. तर चला आता आपण स्टॉलला पूर्ण व्हिजिट करणार आहोत, काय काय कलेक्शन आहेत आणि क्वालिटी कशी आहे, काय आहे ते तुम्हाला मी सर्व ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आज आपण या दादांच्या स्टॉलवर आलेलो आहोत. तुमच्याकडे कितीपासून प्राईज आहे दादा?
आपल्याकडून 600 पासून स्टार्ट आहे.
अच्छा.
कॉटनचे 3 पीस घेणं तर 600 वाले आणि सिल्क वगैरे मध्ये घेणं तर त्याचे रेट वेगळे आहेत. जे कॉटन फॅन्सीमध्ये येतं त्याचे वेगळी आहे.
अच्छा, सिल्कमध्ये त्याची कॉस्ट वेगळी आहे, तरी पण किती कमीत कमी?
कमी कमी 850 पासून स्टार्ट आहे सिल्कवाला.
अच्छा, सिल्कवाले 850 पासून.
हां, ते फॅन्सीमध्ये बघा ना, कॉटनचे असं तुम्हाला 3 पीस मिळेल.
तर मला तुम्ही काही व्हरायटी दाखवाल का? अच्छा.
असं येणार, तर दुपट्टा पण तुम्हाला येतो.
अच्छा, दुपट्टा पण कॉटनचा आहे ना प्युअर?
कॉटनचा आहे ना, 2.25 मीटर दुपट्टा येतो
अच्छा, 2.25 मीटरचा दुपट्टा आहे.
कॉटन.
अच्छा,
तुम्हाला
खूप सुंदर असं कलेक्शन आहे दादांकडे, प्युअर कॉटन आहे आणि विथ याला बघा गळ्याला पण अशी लेस दिलेली आहे बॉर्डरला, खूप सुंदर आणि प्युअर कॉटनमध्ये आहे. आणि हँड पण बघू शकता तुम्ही, हँड पण लॉंग आहेत पूर्ण. असं हे करून दाखवा ना हो, पूर्ण असं स्ट्रेट. तर बघू शकता फुल मस्तपैकी असं गेले आणि हाताला पण विथ बॉर्डरची पट्टी दिलेली आहे, जी की तुमच्या पायजम्याला पट्टी आहे ना, तीच पट्टी हाताला इथे दिलेली आहे. बघू शकता मस्तपैकी असं. हा कितीला तो 650. खूप सुंदर, खूप सुंदर कलेक्शन आहे.
650 दुपट्टा वगैरे प्युअर कॉटनमध्ये मिळेल.
कलर व्हरायटी खूप छान आहे एकदम मस्तपैकी. वाव, हा पण चांगला आहे.
सिम्पल
ही साईज, याच्यामध्ये साईज भेटून जातील ना आपल्याला?
हो, एम पासून XXL पर्यंत साईज अवेलेबल आहे.
अच्छा, एम पासून XXL पर्यंत.
त्याचे रेंज सेम असणार 650 आणि जर 3XL 4XL पण अवेलेबल असतात, त्याचे रेंज वेगळे आहे.
अच्छा. अच्छा अच्छा, त्याची रेंज वेगळी येणार.
दुपट्टा पाहिजे आणि जर तुम्हाला थोडे ऑनलाईनवाले
बघू शकता हा टॉप आहे, कुर्ती, ह्याचा पायजमा आहे आणि हा दुपट्टा दिलेला आहे. एकदम खूप सुंदर आहे दुपट्टा पण मस्त दिलेला आहे. पायजम्याला हे येणार लेस, इलॅस्टिक आहे पूर्ण,
इलास्टिक
पूर्ण घेरवाला पायजमा आहे, खूप सुंदर मस्त.
वगैरे
एल पासून एम पासून ते XXL पर्यंत 650.
एम पासून XXL
ओके, आणि प्युअर कॉटनमध्ये येतात ना दादा हे?
आणि आपल्या प्युअर कॉटनमध्ये येते ताई असं आहे.
ओके.
आणि आपला ऑनलाईन ब्रँडवाले पाहिजे तर ऑनलाईन ब्रँडचे पण ह्याचे रेट ऑनलाईनला 1000 असतात, आपल्याकडे 750चे रेंज आहे.
अच्छा, ऑनलाईन ब्रँडवाले. अच्छा, बाहेर जर ऑनलाईन घेतात ते 1000च्या रेटचे आहेत, ते आपल्याकडे कितीला भेटणार?
हां, 1000 750ला.
750ला. खूप सुंदर.
सेम हा प्रांजुलचा कसा तुम्ही ॲमेझॉन वगैरेवरती बघितले ना तर तुम्हाला 1000 रुपीज रेट आहे. हे पण प्युअर कॉटन येतील.
अच्छा, खूप सुंदर. प्युअर कॉटनमध्ये कळतं ना, कपडा बघूनच कळतंय. कपडा खूपच छान आहे मैत्रिणींनो.
प्लस ह्याच्यात पॅन्टमध्ये पण पॉकेट टाईप येते, पॉकेट विथ पॉकेट आहे हा वाला,
अच्छा अच्छा, विथ पॉकेट दिले पॅन्टला. मस्त,
हे विथ पॉकेटमध्ये येणार.
खूप सुंदर. आणि कपडा ॲक्च्युली मस्त आहे.
हे दुपट्टा प्युअर कॉटन आहे.
मेन गोष्ट कपडा चांगला आहे. खूप सुंदर. हा कितीला पडतो? हा 850ला, 750ला आहे.
हे 750.
ओके, वाव, खूप सुंदर.
असे प्रिंट्स वगैरे पण मिळेल त्याच्यामध्ये.
अच्छा, याच्यामध्ये हे कलर्स आहेत का?
हां, कलर्स आहेत हे सर्व.
वा.
माझ्याकडे दोन ब्रँड आहे कॉटनमध्ये, कसं विथ अस्तर कॉटनवाले पण हे बघा,
अच्छा, हा विदाऊट अस्तर आहे, बघू शकता ह्याच्यात अस्तर नाहीये. आणि आता जे दादा दाखवत आहेत ना ते विथ अस्तर आहे.
हे विथ अस्तर आहे ना, Same catalogue
okay, wow, खूप सुंदर. ह्याचं पण पॅटर्न्स आणि कलर्स मस्तच आहे, एकदम भारी आहे.
आतमध्ये आपल्याला विथ अस्तर येणार, प्युअर कॉटन.
अच्छा, विथ हाफ अस्तर येणार. मस्तच, खूप छान.
आणि दुपट्टा 2.25 मीटर येतो.
आतमध्ये जे अस्तर दिले ते पण देखील कॉटनचंच आहे. विथ दुपट्टा आहे. दुपट्ट्याची प्रिंट पण बघू शकता. दुपट्ट्यावर पण खूप सुंदर अशी प्रिंट आहे. पायजमा पण बघू शकता. पायजमा पण फुल घेरचे आहेत. मस्तच. इलॅस्टिक आहे आणि विथ नाडी पण दिलेली आहे. खूप भारी, मस्तच कलेक्शन तर खूपच भारी भारी एकदम. तुम्हाला फक्त एकदा आहे ना आपल्या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करायचं आहे. एकदा तुम्ही या दादर वेस्ट आला, प्लाझा सिनेमाच्या बरोबर ऑपोजिट साईडला आहे. आणि तृप्ती हॉटेल बघू शकता, आपल्या बॅक साईडला तृप्ती हॉटेल आहे.
तृप्ती हॉटेलच्या इथे.
तृप्ती हॉटेलच्या बरोबरच समोर आपल्या दादांचं स्टॉल आहे. दादा, तुमचं इथे किती वर्ष झालं स्टॉल आहे?
आमच्या इथे 9 वर्ष झाले ते.
अच्छा, 9 वर्ष झालं स्टॉल आहे. तुमचं नाव सांगाल का मला?
माझं अमजद नाव आहे.
अमजद.
हो.
ओके, तर बघू शकता तृप्ती हॉटेलच्या खाली कोणाला विचारलं अमजद दादाचं स्टॉल कुठे आहे तर तुम्हाला कोणी सांगेल. आणि दादाला तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघतच आहात तर त्यामुळे लगेच पटकन तुम्ही हे कराल. पण खरंच खूप कलेक्शन छान आहे. मेन गोष्ट कॉटन आहे, आपल्या लेडीजसाठी कम्फर्टेबल आहे की डेली यूजसाठी आपण ऑफिस वेअर असो या आपण रेग्युलर यूजसाठी आपण घालू शकतो. आणि खरंच खूप मस्त कलेक्शन आहे, एकदम भारी.
ते बिग साईज वगैरे पण ठेवतात, 48, 52 जे मोठे असतात ना त्यांना
52 पर्यंत लास्ट साईज आहे.
अच्छा, याची 52.
6XL पर्यंत.
6XL त्याचे 48पासून 52 पर्यंत.
अच्छा, खूप सुंदर. तर बघू शकता याच्यामध्ये साईज पण दिलेले आहेत तुम्हाला, M 48, L आणि XL 50 आणि XXL 52,
नाही,
48, 50.
48.
ये M L XL, ये 44 पर्यंत आहे.
अच्छा
त्यानंतर 48, 50, 52.
अच्छा, खूप सुंदर.
इकडे सहा साईज येतात याच्यामध्ये.
6 साईज येतात ह्याच्यामध्ये, म्हणजे प्रत्येकाला साईज भेटून जाईल इथे. खूप सुंदर. अजून काही व्हरायटी आहे का नवीनमध्ये, काही असं लेटेस्ट?
नवीनमध्ये ना वी नेक वगैरे पण
हा पण एक ड्रेस मटेरियल आहे.
वाव, खूप भारी. कलर्स पण खूप छान आहे, ब्लॅक अँड व्हाईट प्रत्येक लेडीजला आवडेल असं मस्त आहे.
ते कॉम्बिनेशनमध्ये पेपर कॉटन वापरतं, कोणाला पेपर कॉटन आवडतं तसं पेपर कॉटन वगैरे.
पेपर कॉटन आहे का हे?
हां, हे पेपर कॉटनमध्ये
अच्छा, हा कितीला पडतो दादा?
हे पण 750च्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, 750च्या रेंजमध्ये. खूप सुंदर,
पेपर कॉटन, प्युअर कॉटनमध्ये. हे असे थोडं आता ट्रेंडिंग चाललं आहे वी नेकवाला.
मस्तच आहे एकदम, पॅटर्न छान आहेत.
वी नेकमध्ये पण आपल्याला
अच्छा, तर बघू शकता सध्या मार्केटमध्ये जे जे ट्रेंडिंग प्रोडक्ट चालू आहे, म्हणजे जो हा टॉप चालू आहे तो बघू शकता दादाने आपल्याला दाखवलं वी नेकमध्ये आहे.
पण प्युअर कॉटन
गळ्याला पण खूप सुंदर अशी पट्टी दिलेली आहे, भारी आहे.
सेम याच्यात दुपट्टा येतो,
अच्छा, याचा दुपट्टा सेम आहे. वाव. आणि पायजमा बघू शकता, पायजमाला पण खाली डिझाईन आहे, खूप भारी.
बॉर्डर पॅन्ट वी नेकचा बॉर्डर.
हा कितीपर्यंत जातो दादा?
हे 750चे रेंज.
750च्या रेंजचा आहे.
सेम हँड वगैरेला वर्क येतो तुम्हाला.
हाताला पण हँडवर्क केलेलं आहे, हँडलूम हँडवर्क केलेलं आहे, बघू शकता एकदम बारीक काम आहे. हा कितीला तो बोला तुम्ही?
750 सेम.
750. एवढ्या रेंजमध्ये खूप कमी याच्यामध्ये आपल्याला भेटत आहे. ॲक्च्युली हे दुकानात जर तुम्ही गेलात मोठमोठ्या तर तिकडे तुम्हाला हे टॉप नाही म्हणतात 1500 1200च्या रेंजला विकतात. आपल्याला फक्त आणि फक्त अमजद दादाच्या स्टॉलवर तुम्हाला 750 रुपयापर्यंत भेटत आहे. तर नक्कीच एकदा अमजद दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि नक्की आम्ही अमजद दादाचा नंबर आणि ॲड्रेस पूर्ण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर एकदा नक्कीच व्हिजिट करा.